साताऱ्यातील गांधी मैदान येथून महायुतीच्या रॅलीला सुरुवात झाली असून खासदार उदयनराजे भोसले आज आपला उमेदवारी अर्ज भरणार आहे. भाजप पक्षाकडून खासदार उदयनराजे भोसले यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यानुसार आज गुरुवारी 8 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता गांधी मैदान येथून महायुतीच्या रॅलीला सुरुवात झाली. यामध्ये खासदार उदयनराजे भोसले यांच्याबरोबर आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार महेश शिंदे, RPI जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड हे सामील झाले आहेत. गांधी मैदान येथून महायुतीची रॅली सुरू झाली असून यामध्ये भाजप, राष्ट्रवादी, अजितदादा गट व शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. ही रॅली राजवाडा येथून कमानी हौद, शेटे चौक व तेथून खालच्या मार्गी शिवाजी सर्कल ते जिल्हाधिकारी अशी काढण्यात येणार आहे.
शिवाजी महाराजांचा वंश आणि अंश रक्ताच्या थेंबा थेंबात घेऊन सर्वसामान्यांची सेवा करणारी बंधू माननीय शिवेंद्रराजे भोसले, माननीय उदयनराजे भोसले, अतुल बाबा भोसले, विक्रम बाबा भोसले, मकरंद पाटील साहेब, माननीय महेश शिंदे साहेब, सर्वच्या सर्व मान्यवर मंडळी. शिवाजी महाराजांचा वंश आणि अंश रक्ताच्या थेंबा थेंबात घेऊन सर्वसामान्यांची सेवा करणारी बंधू माननीय शिवेंद्रराजे भोसले, माननीय udyanrajebhosale, अतुल बाबा भोसले, विक्रम बाबा भोसले, मकरंद पाटील साहेब, माननीय महेश शिंदे साहेब, सर्वच्या सर्व मान्यवर मंडळी.